आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्त आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, योगायोगानं उद्या त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या तर्फे उद्या मोठ्या थाटामाटामध्ये आपण तो वाढदिवस साजरा सुद्धा करणार आहोत. परंतु मागील 3 वर्षापासून राज्याचे मुख्यमंत्री आणि मागील काळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी जिल्ह्याचा कारभार बघितला, परंतु मागील 3 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं या जिल्ह्याचा कामकाज व्हायला पाहिजे, मग तो आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, शैक्षणिक दृष्टिकोनातून असेल किंवा रोजगार निर्मिती आणि रस्त्यांच्या बाबतीत सुद्धा असेल, तो फडणवीस साहेबांच्या कारकिर्दीमध्ये होताना दिसलेला नाही. ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीची सरकार होती, त्यावेळेस राज्याचे गृहमंत्री आर. आर. आबा हे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांनी जिल्हाचं पालकमंत्री पद त्या काळामध्ये स्वइच्छेनं मागून घेतला होता आणि तशाच पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्वइच्छेनं मागील 2.5 वर्षे आणि आताचे हे परत मुख्यमंत्री असतानाचे 6 महिने, 6-7 महिने त्यांनी स्वतःहून तो मागून घेतलेला आहे. असं असतानाही फडणवीस साहेबांच्या कार्यकाळामध्ये कुठलेही विकासात्मक कामं होताना आम्हाला या 3 वर्षामध्ये दिसलं नाही. उदाहरणाखातर आम्ही दोन्ही पालकमंत्र्यांची कारकीर्द आहे, त्याच्यातले प्रमुख जे गरजा आहेत त्या विषयाला घेऊन आम्ही दोघांच्याही कारकिर्दीची यामध्ये तुलना केली तर आमच्या असं निदर्शनास आलं की देवेंद्र फडणवीस साहेबांची कारकीर्द मागील 3 वर्षापासून हे अकार्यक्षम पालकमंत्री असल्यासारखी आहे. आर. आर. पाटील साहेबाच्या पालकमंत्री, मी हे तुम्हाला दाखवणार आहे, पालकमंत्रीच्या काळामध्ये त्यांचे नियमित जिल्हा दौरे होते. किमान महिन्याला एक दौरा पालकमंत्री म्हणून ते या ठिकाणी यायचे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर बघितलं, या दोघांचं जर आपण तफावत बघितलं तर जिल्हा दौऱ्यामध्ये आर. आर. पाटील साहेबांचे जेवढे, ते सुद्धा त्यावेळेस नक्सल मुवमेंट असताना सुद्धा, गृहमंत्री असताना सुद्धा वारंवार दौरे करत होते. परंतु त्या बाबतीत पालकमंत्री म्हणून फडणवीस साहेबांचे जिल्हा दौरे एक दोन दौरे झाले, त्याच्या पलीकडे फार दौरे काही आपल्या जिल्ह्यात झाले नाही. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आर. आर. आबाच्या काळामध्ये किंवा काँग्रेस पक्षाचं त्यावेळेस सरकार होतं, राष्ट्रवादीचं सरकार होतं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ असेल, कृषी महाविद्यालयाच्या ज्या स्थापन झाला त्यावेळेस म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांना कृषी विषयी माहिती किंवा त्या माध्यमातून शिक्षण घेता यावं म्हणून कृषी विद्यापीठाची निर्मिती झाली. परंतु फडणवीस साहेबांच्या या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये असा कोणताही विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून शैक्षणिक कोणता सत्र नव्याने चालू करण्यात आलेलं नाही. त्याच पद्धतीनं आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं, आर. आर. आबाच्या काळामध्ये गडचिरोली महिला रुग्णालयाची मंजुरी, जे 100 खाटाचं आज रुग्णालय आपल्याला दिसतो आहे, त्याच पद्धतीनं अनेक ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती, ज्या पूर्वी उपकेंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र होते, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये सातत्यानं आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्त्व दिलं आणि इमारती बांधकाम केलं. या उलट फडणवीस साहेबाच्या कार्यकाळामध्ये 3 वर्षामध्ये आरोग्य व्यवस्थेला घेऊन कोणतीही सुधारणा किंवा त्यामध्ये कोणताही चांगलं काम होताना दिसलं नाही. त्याच पद्धतीनं रस्ते आणि मोठे ब्रिजेस जे आपण सांगू शकतील असं जर बघितलं तर आर. आर. आबाच्या काळामध्ये सिरोंच्या भागामध्ये तेलंगणाला जोडणारे मोठे ब्रिज, जे भूतो न भविष्य आजही त्या भागातील लोक नाव घेतात की आर. आर. आबामुळे किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारमुळे हे आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाले. परंतु फडणवीस साहेबाच्या काळामध्ये असं कोणताही मोठा ब्रिज किंवा लोकांना उपयोगी पडेल असे रस्ते किंवा मोठे ब्रिजेस त्या ठिकाणी आम्हाला मागील 3 वर्षाच्या काळामध्ये दिसलं नाही. त्याच पद्धतीनं ठोस पाऊल म्हणून आर. आर. आबांनी रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून गडचिरोली जिल्ह्यातील युवकांना रोजगार निर्मिती व्हावी म्हणून पोलीस भरती आणि ती पण स्थानिक युवकांना कशी मिळेल याकरिता सातत्यानं भरती प्रक्रिया राबवली. परंतु गेली 3 वर्ष जर या उलट बघितलं तर फडणवीस साहेबांच्या काळामध्ये, कारण की ते सुद्धा गृहमंत्री आहेत आणि असं असताना सुद्धा गडचिरोली जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची अशा पद्धतीनं भरती या ठिकाणी आम्हाला जाणवल्या नाही. किंबहुना त्यांनी जे सांगितलं होते मोदी साहेबांनी की 2 कोटी वर्षाला रोजगार देऊ, त्या 2 कोटीपैकी आमच्या जिल्ह्यातले आजपर्यंत 20,000 सुद्धा, 20,000ही जाऊ द्या, 2,000 सुद्धा युवकांना रोजगार किंवा नोकऱ्यांची संधी या मागील 3 वर्षापासून तर दिसल्या नाही. त्याचप्रमाणे नक्षलग्रस्त भागातील जे कर्मचारी होते, त्या काळामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये लोकांना चांगली सेवा मिळावी, लोकांचे कामं व्हावे, रिक्त पदं राहू नयेत, याकरिता कर्मचाऱ्यांना आपण त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ते सुद्धा त्या ठिकाणी वाढीव काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये RR आबा असताना ते करून घेतलं होतं. परंतु आज तसं कुठेही होताना दिसत नाही. आज आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 2000च्या पेक्षा जास्त पदं हे रिक्त आहे. मला वाटते आजच एका पेपरला बातमी आहे, आरोग्याचा एवढा मोठा विषय असताना 543च्या जवळपास आज त्या ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांची रिक्त पदं आहे. असं असताना मुख्यमंत्री स्वतः पालकमंत्री झाले असताना जिल्ह्यामध्ये कुठेही विकास हा दिसता कामा नये अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु असं असतानाही मोठ्या थाटामाटामध्ये मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्याचा विकास करू अशी घोषणा केली, परंतु असं कुठेही होताना दिसत नाही. आजची परिस्थिती आहे की गडचिरोली जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बोनसचे पैसे मिळाले नाही. मग कोरची तालुक्यातीलच मी आत्ता आकडा घेतला, जवळपास 5 ते 6 कोटी रुपये शेतकऱ्यांना अजून तिथल्या तीन महामंडळच्या केंद्रांवरून अजून पैसे मिळालेले नाही. हे एका तालुक्याची परिस्थिती आहे. म्हणजे मुख्यमंत्री जर स्वतः पालकमंत्री असताना सुद्धा जर एवढ्या अडचणी जिल्ह्यामध्ये आहेत, तर मुख्यमंत्री नेमकं पालकमंत्री म्हणून काय भूमिका बजावत आहेत, की फक्त आपल्या उद्योगपती मित्रांचा भला करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी पालकमंत्रीपद घेतलं आहे, अशी शंका आता आम्हाला यायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये अनेक विषय आहेत. ज्या पद्धतीनं त्यांनी सरकार स्थापन करण्याच्या पूर्वी सांगितलं की शेतकऱ्यांना कर्ज मुक्त करू, ती घोषणा किंवा ती आश्वासनं पूर्ण झाली नाही. शेताच्या शेतमालाला योग्य भाव देऊ, परंतु त्यासुद्धा आश्वासन पूर्ण झाले नाही, बोनसचं पूर्ण आश्वासन झाले नाही. आणि जिल्ह्यातील एकंदरीत अनेक विषय आपण आता बघत आहात की मागील अनेक दिवसापासून आम्ही प्रत्येक कार्यालयामध्ये जाऊन ज्या ज्या विषय गंभीर आहेत त्या विषयाला घेऊन आंदोलन करत आहोत. आणि आपल्यासुद्धा माध्यमातून आम्हाला अनेक विषय माहितीसुद्धा होत आहे की जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती आहे. म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगलं काम नाही, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून चांगलं काम नाही, रस्त्याच्या दृष्टिकोनातून चांगलं काम नाही, रोजगाराच्या दृष्टिकोनातून चांगलं काम नाही, तर नेमकं पालकमंत्री काम कोणतं करत आहे की फक्त गडचिरोली जिल्ह्याला स्टील हब बनवण्याच्या नावाखाली इथून फक्त पैसे लुटण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार करताय की काय, अशा प्रकारची आता सर्वसामान्य लोकांना शंका यायला लागली आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्यातील बरेचसे विषय आहेत जे दरवेळेस सातत्यानं मागील 3 वर्षापासून, जेव्हापासून देवेंद्र फडणवीस साहेब पालकमंत्री आहेत, तेव्हापासून सातत्यानं आम्ही ते विषय घेत आहोत. त्याच्यामध्ये मग रानटी हत्ती आणि वाघांचा आहे बंदोबस्त करण्यासंदर्भातला. आजही रोज तुमच्या माध्यमातून असेल, आम्हाला प्रचंड गावखेड्यातून लोकांचे फोन आहेत की हत्त्यांच्या धुमाकूळमुळे प्रचंड त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागत आहे, परंतु याच्यावरती कोणतीही उपाययोजना अजून सरकारकडून झाली नाही. शेतकऱ्यांना युरिया खत आणि रासायनिक खत, काल परवा आम्ही कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जेव्हा जातो तर त्यांनी, आमच्याकडे व्हिडिओज आहेत, कशा पद्धतीनं या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी उत्तर द्यावं. त्यांचं उत्तर आहे की गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असताना सुद्धा दारू मिळते. SP किंवा पोलीस प्रशासनाच्या समोर बसलेल्या अधिकाऱ्यांनी जर अशा सुतोवाच करत असतील तर राज्याच्या गृहमंत्र्यासाठी हा अधिकाऱ्याकडून दिलेला घरचा आहेर आहे की कशा पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये कामकाज सुरू आहे. आणि असं असताना सुद्धा कोणत्याही विभागामध्ये काम चांगलं उत्कृष्ट चालू आहे असं आम्हाला दिसत नाही. सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. आम्ही जिल्हाधिकारी यांना मागील तुमच्या माध्यमातून 8 दिवसा अगोदर सांगितलं होतं की खनिज निधीचं वाटप झालं पाहिजे. कुठेही अडचण आहे, ज्या ज्या डिपार्टमेंटला अडचण आहे त्या ठिकाणी वाटप झालं पाहिजे. परंतु अजूनही माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी वाटपाला सुरुवात केली नाही. आता पुढील काळात आचारसंहिता लागणार आहे किंवा त्यानंतर निवडणुका लागणार आहे, तर ही निधी नेमकी कलेक्टर साहेब वाटप करणार आहेत किंवा नाही याचा सुद्धा समाचार आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून पुढील काळामध्ये घेणार आहोत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय की विषय एवढे आहेत की आपली प्रेस वेगळ्या दिशेने जाईल. आमची प्रेस ही आज याकरिता आहे की उद्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आपले पालकमंत्री आहेत, त्यांचा वाढदिवस आहे. आम्ही या ठिकाणी सांगितलेल्या अनेक योजना जे त्यांच्या मागील 3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही आमच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या माध्यमातून मिळालेले नाही. उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं तरी फडणवीस साहेब आमच्या जिल्ह्याला काही देऊन जातील का, काही घोषणा करतील का तर सिंचनाच्या बाबतीमध्ये? कारण की मी सिंचनाचा एक विषय बोलता बोलता राहून गेला. RR आबाच्या काळामध्ये आपल्याला कोटगल बॅरेज आणि चिचडोह बॅरेज झालं, तसं गडचिरोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी काही चांगलं काम फडणवीस साहेबांकडून गेल्या 3 वर्षामध्ये एकही प्रोजेक्ट या ठिकाणी आलं नाही. एवढं मोठं भारदस्त नेतृत्व जर पालकमंत्री म्हणून आपल्याला मिळालं आहे, तर तुलतुली असेल, कारवाफा असेल, जे फॉरेस्टच्या अनेक नियमामुळे त्या ठिकाणी रखडलेलं आहे, तर मुख्यमंत्री याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून तिथे शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ शकतील का, हा सुद्धा प्रश्न आम्हाला उपस्थित करायचा आहे. कारण ज्या पद्धतीनं विकासाच्या नावाखाली लोह प्रकल्प चालू करायसाठी अनेक लाखो झाडं तोडण्याची परवानगी शासनाकडून मिळते आहे, परंतु जर शेतकऱ्यांच्या हितासाठी जर आपल्याला सिंचनाच्या दृष्टिकोनातून काही त्या ठिकाणी बॅरेज किंवा प्रोजेक्ट तयार करायचे असतील, तर तिथे फॉरेस्टचा अडकाव आहे. तर याच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री पालकमंत्री म्हणून लक्ष देऊन आम्हाला वाढदिवसाचा रिटर्न गिफ्ट गडचिरोली जिल्ह्यातील जनतेला देतील का, हा सुद्धा प्रश्न या माध्यमातून आहे. अन्यथा असं जर होत नसेल, वारंवार फक्त आणि फक्त गडचिरोली जिल्ह्याला विकासाच्या दृष्टिकोनातून ते पुढे घेऊन जाण्यासाठी फक्त घोषणाच जर करणार असतील, तर आम्हाला नाईलाजानं देवेंद्र फडणवीस साहेबाचं नाव बदल करावं लागेल आणि देवेंद्र फडणवीसच्या जागी फेकेंद्र फडणवीस अशी नावाची पुढील काळामध्ये घोषणा करून त्या पद्धतीनं आम्हाला जनतेमध्ये जावं लागेल की कशा पद्धतीनं हे आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना आश्वासन देऊन आपल्याला कशा पद्धतीनं गुमराह करत आहे, हे आम्हाला जनतेमध्ये जाऊन सांगावं लागेल. म्हणून उद्या त्यांचा वाढदिवस आहे. गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं गडचिरोली जिल्ह्यातल्या जनतेला आजपर्यंत आश्वासनं दिले, लॉलीपॉप दाखवलं आणि सांगितलं की आम्ही करणार आहोत, परंतु आज कुठेही काम करताना ते दिसले नाही. गडचिरोली शहरातली आपण जर परिस्थिती बघितली तर आपल्याला सगळीकडे दिसेल, कशाही पद्धतीची त्या ठिकाणी चांगली व्यवस्था गडचिरोली शहरामध्ये, मग त्याच्यामध्ये सुविधा अनेक आहेत, साफसफाईपासून तर करमणुकीच्या साधनापर्यंत असं मोठा कोणताही काम शहरामध्ये सुद्धा होताना दिसत नाही. आणि ही संपूर्ण जर बाजू बघितली तर एवढं आमच्या लक्षात आलं की विकासाच्या आतापर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांनी थापा मारलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून मात्र गडचिरोली जिल्ह्यातील लोकांना काहीही प्राप्त झालं नाही. हे पुढील काळात होऊ नये म्हणून ही आज Press conference ठेवलेली आहे. आमची आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून उद्या जर त्यांची सुद्धा प्रेस झाली किंवा आपण जर त्यांची भेट घेऊ शकलात पत्रकार म्हणून, कारण की सर्वसामान्य नागरिकांना मुख्यमंत्री साहेब किंवा पालकमंत्री साहेब भेटत नाही असं आम्हाला आतापर्यंतचा चित्र दिसलं, परंतु पत्रकारांना तरी जर किमान ते भेटले तर आमच्या वतीनं आपण सुद्धा त्यांना हे प्रश्न विचारावं की गडचिरोली जिल्ह्यातल्या खरंच त्यांना विकास करायचा आहे की फक्त आणि फक्त आपल्या उद्योगपती मित्राचाच विकास करायचा आहे. कारण की त्यांचे आजपर्यंतचे जेही दौरे झाले ते फक्त आणि फक्त लायड मेटल आणि सुरजागड कंपनीच्या भेटीगाठीसाठीच झाले, त्यांच्या लोकांच्या कार्यक्रमासाठी झाले. आणि आम्ही तर नवीनच प्रकार आता मागील काळामध्ये इथे बघतो की शासकीय कामात सुद्धा लायड मेटलचेच लोक हे स्टेजवरती उपस्थित राहतात. म्हणजे या जिल्ह्याला पुढील काळामध्ये पालक देवेंद्र फडणवीस आणि मालक लाईट कंपनी अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी त्या बाबतीमध्ये त्यांना प्रश्न विचारावं आणि हे जे आमचे दुखणे आहे ते आपण आपल्या प्रसारमाध्यमामध्ये उद्या मोठ्या हेडिंगमध्ये बातमी लावून, जाहिरात थोडी कमी झाली तरी चालेल, त्याच्यामध्ये लावावे आणि त्यांच्यापर्यंत आमचा हा दुखणा पोचवावा अशी विनंती करतो.